प्रवर्ग करून द्यायचा असेल तर पन्नास टक्क्याच्या आतच मराठा म्हणून वेगळा प्रवर्ग करून द्यायचा, वरचा आम्ही घेणार नाही. तुम्हाला जर आरक्षणाची कॅप वाढवायची असेल अगोदर मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचं आणि मगच वाढायची, अगोदर आम्हाला मान्य नाही. या धर्तीवर सरकारचं काम चालू आहे, काय करतात पण त्यांची त्यांनाच माहिती. आपण चाळीस दिवसाचा शब्द दिला, तुम्हाला डिस्टर्ब करणार नाहीत, आपण केलं नाही आणि करणार सुद्धा नाही. तुम्हाला एक दोन तीन अटी आहेत. पहिली, आंदोलन करीत असताना कोणीही उग्र आंदोलन करायचं नाही, कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, मी म्हणतो म्हणून. नंबर दोन, एकही मराठ्याच्या पोराने आत्महत्या करायची नाही, कारण तुम्ही जर आत्महत्या केली तर ते आरक्षण घेऊन करायचं काय, आणि आम्ही जे आंदोलन करतो त्या आंदोलनाचा तरी काय उपयोग. कायदा सुव्यवस्था का बिघडायचं नाही त्याचं कारण सांगतो. गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस होतात, त्याला शिक्षणात आणि नोकरीत विनाकारण अडचण येतात. तुम्हाला शांततेत कसं मिळत नाही आरक्षण? ते आता मराठी एकवटेल ना, तुम्ही कोण काळजी करता, आरक्षणच मिळणार, तुम्ही काळजीच करू नका. नंबर तीन, चौदा तारखेला तुमच्या तालुक्यातला आणि जिल्ह्यातला आणि परिसरातला एकही माणूस घरी राहिला नाही पाहिजे. सगळ्याचे सगळे चौदा तारखेला अंतरवालीत आले पाहिजे. त्या अंतरवालीत मुंग्यासारखी रांग मराठ्यांची लागली पाहिजे. चौदा तारखेला सरकारनं घेतलेला तीस दिवस म्हणजे एक महिना पूर्ण होतोय. आपण त्यानंतर त्यांना दहा दिवस बोनस दिलेले, चाळीस दिवस त्यांचे चोवीस ऑक्टोबरला संपत आहेत. पूर्वी आपल्या आजोबा पंजोबाची मन होती, तहान लागल्यावर विहीर खांदू. आता आपण जरा हुशार व्हायचं, तहान लागल्यावर नको, खांदायला टाइम लागतो. दहा दिवस आधीच खांदून ठेवायचे आपण. तीस तारखेलाच सरकारला एकत्र येऊन आपण सांगायचं राहिलेल्या दहा दिवसात आरक्षण टाक. चौदा तारखेला इतक्या ताकदीनं जमायचं की नुसती आपली एकवटलेला एक रूप आहे विराट संख्या बघून सरकारनं राहिलेल्या चार दिवसात आरक्षणाच्या जी आर वर सगळ्याच्या सगळ्या सह्या केल्या पाहिजे. इतक्या ताकदीने यायचं. तुम्हाला चौथी आठ या बरोबर आहे, तिथं माता मावल्या प्रचंड संख्येने येणार आहे, तिची संरक्षणाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर. कारण ती जशी आंदोलनाला सुखरूप आली तशी सुखरूप ती तिच्या घरापर्यंत गेली पाहिजे. एका नाही कार्यक्रमाला गालबोट लावायचं नाही आणि कोणाला लावू पण द्यायचं नाही. तुम्ही स्वतः स्वयंसेवक म्हणून तिथं काम करायचं. तुम्हाला नाही सांगितलं तरी बी आपले असे भुकालेले आहेत फोनला, मला फोन नाही आला मी नुसतं जात, मला कोण म्हणलं स्वयंसेवक होय, अ होय ना, कर ना काम, मराठीत चांगलं होय ना, नसं विचारलं तुला नको विचारून देऊ.
आपल्याला एक जीवानं काम करणं लय अत्यंत गरजेचं. त्यामुळे तिथं स्वतः स्वयंसेवक म्हणून तुम्ही काम करायचंय, पण तुमचा परिसर आणि तालुक्यात गावात मराठ्यांचा माणूस नाही राहिला पाहिजे मात्र, हे तितकंच करा. कारण समिती काय करते तिचं काम ती करते, सरकार त्याचं काम करतंय, विरोध करणाऱ्याचं विरोधाचं काम चालू आहे आणि आपलं सुद्धा चालू आहे, आपलं बी बंद नाही. तेच म्हणले एकदा तर ते म्हणले तुम्ही काय करा, आमरण उपोषण स्थगित करा, एक महिन्याचा वेळ द्या आणि तुम्ही इथं बसू तर या जरा हिंडून. त्यांना काय माहिती आग्या मोगळ उठणार एवढं म्हणून, त्यांना वाटलं पडन बंद मग हे आंदोलन. आता ते इतकं उठलं त्यांना वाटलं उगाच म्हणलं होतं आपण त्याला फिरायला जाय म्हणून. हे मीडिया सुद्धा आलंय, तोंडी बोलत नाही, मला मंच बोलताच येत नाही, मी अभ्यास बी करीत नाही, मी समोरचा माणूस वाचतो याला काय वेदना आहे. माझ्या मराठ्यांना वेदना आहेत आरक्षणाच्या. पुढच्या काळात एका टक्क्याहून मुलगा किंवा मुलगी जर हुकली तर त्या आईबापाला विचारा ते वेदना किती आणि तो त्रास किती, ते पुढच्या काळात आता भोगायची क्षमता आपल्यात नाही. म्हणून आरक्षण पाहिजे आणि ते घ्यायचंच. फक्त तुम्हाला जाता जाता पुन्हा एक विनंती करतो की चौदा तारखेला तुमच्या परिसरातला एकही माणूस गावात राहता कामा नाही. तुम्हाला नाही बसायला जागा मिळाली तरी चालेल, पण सगळ्यांनी तिकडे शांततेत यायचं आणि शांततेत वापस जायचं. हे कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो, त्याची काळजीच करू नका तुम्ही. यांना ना असं सरळच करतो मी. आणि ते म्हणते ते भांडणं खेळण्यापेक्षा याची भाषातले डेंजर आहे. याच्याकडे माझ्याकडे येता नाही, माई पाटणे थोपटे माझ्याकडे येताना टेन्शन घेतात मावशी ते. ते म्हणते हे तिथं गेलो काय बोलू ना काय नाही, याचा भरासाच नाही. तुम्हाला एक मावशी काम देतो सगळ्यांना, मी तुमचा भाऊ म्हणून काम करतो, तुम्हाला भ्यायचं काम नाही कोणाला, कोणाला म्हणजे यांना, यांना काम लावा उद्यापासून. चौदा तारखेला कार्यक्रम आहे, यांना घरी बसून द्यायचं नाही. यांना सांगायचं शेतातलं काम आम्ही करतो, तुम्ही गावाची गाव जागे करा. एवढ्या वेळेस मराठ्यांचं कल्याण होणार आहे. दहा पिढ्या मराठ्यांचं वाटोळं झालंय. हे अन्यायाचं पान आता, हे अन्यायाचं पान आता आपल्याला पलटायची वेळ आली. अशी संधी पुन्हा मराठ्याला येणार नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही काम लावायचं यांना, तुम्ही सगळ्यांनी गावोगावी जायचं आणि सगळे गाव जागे करायचे. चौदा तारखेला मराठी इकडे आले पाहिजेत. तुम्ही यांना सांगायचं शेतातलं काम आम्ही करतो, तुम्ही गावाची गावं जागृत करा आणि तुम्ही बी शेतात जायचं नाही. दाटून म्हणायचं यांना जायचं म्हणून तुम्ही जायचं नाही, तुम्ही महिला जाग्या करायच्या. एवढी वेळेस मराठ्यांच्या पदरात हे आरक्षणाचं दान टाकू लागा, एवढीच मी विनंती करायला तुमच्याकडे आलोय.
काय नाही पाहिजे आपल्याला. आपल्या जातीसाठी आपल्या जातीचा माणूस आता नोकरीतला टक्का आपला कमी होता कामा नाही, आत्महत्या होता कामा नाही. यांच्या भरोश्यावर आपल्याला जगून चालणार नाही. राजकारण तुम्ही याच्या नंतर करा, यांच्या प्रतिष्ठेसाठी एका रात्रीत सरकार बदलते ती. मग तुमचे मतभेद कशाला करता? तुमच्या मुलांच्या प्रतिष्ठेसाठी तुम्हाला एकत्र यावाच लागणार आहे. आता मला एक प्रश्न विचारला होता, तेवढंच सांगतो आणि लगेच बंद करतो, कारण तुम्हाला बी आता ताना लागल्यात. मला तुमचे चेहरे सांगत आहेत, तुम्हाला वाटतंय नाही नाही, मला असं वाटलं बा दोन तीन चेहरे बघितल्यावर याने दणका उठायला बंद करेन काहीच व्हाय नाही. मला एक प्रश्न विचारला होता, ओबीसीच्या सवलती सगळ्याची सगळ्या मराठा समाजाला लागू केला तर असं कोणता मंत्री म्हणला तुम्हाला? नाही नाही, माझा विषय वडी काळाला आंदोलन सुरू होतं, आरक्षण देईपर्यंत तीन महिन्यासाठी समिती नेमली होती महसूलचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या अध्यक्षतेखाली. मग आमचं असं ठरलं, या समितीचा अहवाल येईपर्यंत तोपर्यंत मराठ्यांना ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू करा. ते म्हणले झालं फायनल, आणि लागू केल्या. पण एक जणांनी असा प्रश्न विचारला मला, ते म्हणले तुम्हाला कोणता मंत्री म्हणला होता की ओबीसी सवलती लागू करू? मी केला स्पीकर ऑन केला आणि केला फोन त्या मंत्र्याला, म्हणलं तुम्ही म्हणले होते ओबीसी सगळ्या सवलती लागू करू. तो म्हणला मी माजी झालो आता. व्हायला म्हणलं एका रात्रीत. म्हणलं आता कोण आलंय? म्हणजे माझ्या ध्यानात सुद्धा राही ना आम्ही कोणासंग चर्चा केली. ही रिअल परिस्थिती आहे. मग जर हे यांचे विचार पटत नसून कितीतरी पिढ्या त्यांचे विचार पटले नाहीत, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी यांनी रात्रीतून सरकार बदलले आणि मतदान करायला आपण, मग आपल्या स्वतःच्या मुलाच्या प्रतिष्ठेसाठी त्याच्या भविष्यासाठी आपण कसं काही एकत्र येऊ शकत नाहीत. अजिबात मतभेद मतभेद ठेवायचा नाही. सगळ्या मराठ्यांनी एका ताकदीने एकत्र यायचं, आरक्षणच मिळवायचं. कारण हे होणारा विजय ना माझा असणार आहे ना तुमचा असणार आहे, होणारा विजय मराठ्यांचाच होणार. इथं कोणाला मोठेपणाची गरज नाही, इथं कोणाला नेता व्हायचं नाही. कशाच नेता काय? आणि मग इथं बसलो असतो का? म्हणलं असतो आता लय भारी खुर्ची आहे, आया असा बसतो असा जर शिक. मला नाही मोह त्याचा, मी शपथ सांगतो तुम्हाला, आपल्याला मोह नाही. एकदा आंतरवालीत जाऊन बसलो, आंतरवालीत जाऊन बसलो, आणखीन घराकडे नाही गेलो. रात्रीतून काळ्या काचात जाऊ शकतो मी गाडीत, माझ्याकडे काहीच नाही मोटरसायकल, पण हे या जवळ मोठ्या गाड्या आहेत, मी जाऊ शकतो ना. हे कुठं नेते मला सध्या सध्या म्हणतो बरं का मी.
पण मी माझ्या बायकोला घर सोडताना सांगितलं, हे बघ, आलो तर तो हा, गेलो तर समाजाचा, कारण मी क्षत्रिय मराठा आहे, मी क्षत्रिय मराठा आहे. आम्ही लढताना विचार नाही करत. आलो तुझा, नाही आलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार नाही. मला काही कळत नाही.